नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ज्ञानेश्वरी अध्याय एक, ओवी क्रमांक सहासष्ट ते सत्तर. ओवी क्रमांक सहासष्ट. परी अपराधू तो आणिक आहे, जे मी गीतार्थू कवळू पाहे, ते अवधरा विनवू लाहे म्हणोनिया. या ओवीचा अर्थ असा आहे, परंतु खरा अपराध तो वेगळाच आहे, तो हा की मी गीतेचा अर्थ आकलन करण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणून ऐका अशी मी विनंती करीत आहे. ओवी क्रमांक सदुसष्ट. हे अनावरण विचारिता, वायांची धिंसा उपनला चिंता, एरवी भानुतेजी काय खाद्योता शोभाधी. या ओवीचा अर्थ असा आहे, हे गीतार्थाचे काम न झेपणारे आहे, याचा विचार न करता उगाच हे साहस करण्याचे मनात आणले. वास्तविक पाहिले तर सूर्यप्रकाशात काजव्याची काही शोभा नसते, असं माऊली म्हणतात. ओवी क्रमांक अडुसष्ट. ती टिटी भू चांचूवरी, मापसुये सागरी, मी नेन तो त्यापरी प्रवतेथ. जसे टिटवीने समुद्र आटवण्यासाठी ज्याप्रमाणे आपल्या चोचीने पाणी उपसण्याचा प्रयत्न केला, त्याप्रमाणे मी आपणास या गीतेचा अर्थ सांगण्याचा सांगण्याकामी मी प्रवृत्त झाले आहे. ओवी क्रमांक एकोणसत्तर. ऐका आकाश गिवसावे, तरी आणिक त्याहुनी थोर होआवे, म्हणून अथा आपाडू हे आघवे निर्धारिता. हे पहा, आकाशाला कळवायचे झाल्यास आकाशाहून मोठे व्हावेस पाहिजे. आपण म्हणूनच विचार केला असता हे गीतार्थ सांगणे माझ्या योग्यतेच्या बाहेर आहे. ओवी क्रमांक सत्तर. या गीतार्थाची थोरी, स्वयंभू शंभू विवरी, जय भवानी प्रश्नू करी चमत्कारोनी. या ओवीत माऊली असं सांगतात, या गीतार्थाची मती एवढी आहे की स्वतः भगवान शंकर आपल्या मनाशी त्याचा विचार करत असता देवी पार्वतीने आपण एकसारखा विचार कशाचा करत आहात, कशाचा करता असा त्यांना मोठ्या आश्चर्याने प्रश्न निर्माण केला. ओम नमो ज्ञानेश्वर.